मैत्रिणीनो, गोकुळाष्टमी आली आहे, त्यामुळे सुंठवडा हा झालाच पाहिजे. मी आज तुम्हाला शिकवणार आहे झटपट होणारा गोकुळाष्टमी स्पेशल सुंठवडा. आता याचं साहित्य बघूयात. साहित्य रोजचंच आहे. सुकं खोबरं मी इथे दीड वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. एक वाटी साखर घेतली आहे. मनुके घेतले आहेत. सुंठेचा एक छोटासा तुकडा घेतला आहे. खडीसाखर घेतली आहे अगदी दोन तीन चमचे. खारीक पावडर घेतली आहे दोन चमचे. ही मी रेडीमेडच घेतली आहे, तुम्ही घरीही बनवून घेऊ शकता. काजूचे तुकडे करून घेतले आहेत आणि बदामाचे काप घेतले आहेत. आपण सुंठ थोडीशी वाटून घेणार आहोत. जर अशी डायरेक्ट टाकली तर मिक्सरचं पातं खराब होऊ शकतं, त्यामुळे ती थोडीशी ठेसून घेऊयात. अशा प्रकारे आपण ही थोडीशी ओबडधोबडच वाटून घेणार आहोत. इथे पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये दीड वाटी सुकं खोबरं जे खिसून घेतलं आहे ते मी थोडेसे परतून घेणार आहे. आपल्याला याला जास्त परतायचे नाही, फक्त गरम करायचे आणि थोडेसे गार करून घ्यायचे. मग आपण हे वाटायला घेऊयात. अशा प्रकारे खोबरे भाजल्यामुळे पंधरा तीन आठवडे सुंठवडा टिकतो आणि टेस्टही छान लागते. आता हे गरम करून गार करून घेतलेले मी खोबरे मिक्सरमध्ये वाटण्यासाठी घेतले आहे. आता आपण त्यात टाकूया ठेसून घेतलेली सुंठ, खडीसाखर आणि खारीक पूड. खडीसाखरेमुळे सुंठवडेला मस्त टेस्ट येते.
आता आपण यात टाकूयात एक वाटी साखर. आपल्याला हा सुंठवडा जास्त एकदम पावडर बेसमध्ये करायचा नाही, हे ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे.
जास्त बारीक पूड केली तर सुंठवडा छान लागणार नाही. आता हे वाटलेले खोबरे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यात सर्व राहिलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. आपण ड्रायफ्रूट्स वाटताना टाकले नाहीत, ते आपण वरूनच टाकणार आहोत. यात टाकले आहेत काजू बदामाचे तुकडे आणि मनुके. हे अशा प्रकारे वरनं टाकल्यामुळे त्यांचा एकदम भुगा होत नाही आणि ते दाताखाली खाताना छान लागतात. आता आपण हे छान मिसळून घेऊयात. जर तुम्हाला वाटले की आपण हे खोबऱ्यात वाटताना टाकू तरी पण तुम्ही टाकू शकता, फक्त मनुके नंतर टाकायचे. अशा प्रकारे आपला हा सुंठवडा तयार झाला आहे. गोकुळाष्टमी स्पेशल हा सुंठवडा करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि हं लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.